नाना पटोल्या माझ्या समोर ये आणि चंद्रकांत पाटील भयानक चिडले, थेट अरे तु रे वर आले. बातमी सविस्तर. भाजप नेते आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर शाईफेक झाली आहे. पिंपरीत एका कार्यक्रमाला जात असताना त्यांच्यावर शाईफेक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ 3 जणांना ताब्यात घेतले. समता सैनिक मनोज भास्कर गरबडे याला अटक करण्यात आली. दरम्यान या शाईफेकमुळे राज्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. चंद्रकांत पाटील यांनी यावर प्रतिक्रिया देताना थेट काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर निशाणा साधला आहे. टीका करताना चंद्रकांत पाटील यांनी नाना पटोले यांचा एकेरी उल्लेख केला. महापुरुषांवरील वक्तव्याप्रकरणी पिंपरी चिंचवडमध्ये निदर्शनं करण्यात आली. त्यावेळी त्यांच्यावर शाईफेक करण्यात आली. दरम्यान मी कुणालाही घाबरत नाही, भ्याड हल्ले का करता, हिंमत असेल तर समोर या, असं आव्हान चंद्रकांत पाटील यांनी दिले. तर दिलगिरी व्यक्त केल्यानंतरही अशा प्रकारची शाईफेक चुकीची असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. दरम्यान या हल्ल्यानंतर चंद्रकांत पाटील आणि आपली भूमिका स्पष्ट करताना नाना पटोले यांच्यावर घणाघाती टीका केली. चंद्रकांत पाटील यांचे वादग्रस्त वक्तव्य. औरंगाबादेत मराठवाडा विद्यापीठाच्या संतपीठाच्या कार्यक्रमात चंद्रकांत पाटील यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले. सरकारवर अवलंबून का राहताय? कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांनी या देशात शाळा सुरू केल्या. या सर्वांना शाळा सुरू करताना सरकारने अनुदान नाही दिलं. यांनी लोकांकडे भीक मागितली. शाळा सुरू करायची, आम्हाला पैसे द्या. तेव्हा 10 रुपये देणारे होते. 10 कोटी देणार लोक आहेत ना, असं चंद्रकांत पाटील म्हणाले होते. समोर या आणि चर्चा करा. महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य करून चंद्रकांत पाटील यांनी आपल्या अकलेचे तारे तोडले आहेत, अशी टीका नाना पटोले यांनी केली होती. चंद्रकांत पाटील यांना भीक, लोकवर्गणी व देणगी यातील फरक तर कळतो का, असा सवाल देखील नाना पटोले यांनी केला होता. नाना पटोल्या माझ्या समोर ये आणि चर्चा कर, असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी त्यांचा एकेरी उल्लेख करत त्यांना आव्हान दिले आहे. माझं पूर्ण भाषण आध्यात्मिक असल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला. बुद्धी इतकी भ्रष्ट नको होऊ द्या. नाना पटोले माझे चांगले मित्र आहेत, पण अशी टीका नका करू, असे देखील चंद्रकांत पाटील म्हणाले.